अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी मोकळी सळसळीत आणि अगदी त्याच चवीची veg biryani तुम्हाला जर घरच्या घरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ प्लीज आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अगदी मोकळा सळसळीत भात कसा शिजवायचा, त्यानंतर भाज्या कशा पद्धतीनं मॅरिनेट करायच्या, त्याला एक वेगळाच क्रंचीनेसपणा कसा आणायचा आणि छान अशी biryani कशी बनवायची जशी आपण हॉटेलमध्ये खातो, तर अशा भरपूर गोष्टी मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याकरिता व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हेज बिर्याणीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर बेसिक तयारी करून घेतलेली आहे. तर मध्यम आकाराचे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत मी इथं दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. नंतर मध्यम आकाराचे दोन कांदे मी उभे पातळ चिरून नंतर ते अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता एक एक वाटी सर्व फळभाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक वाटी बटाटा, एक वाटी बीन्स, एक वाटी शिमला मिरची, एक वाटी गाजर, त्यानंतर एक वाटी फ्लॉवर, एक वाटी वाटाणा आणि एकशे पंचवीस ग्रॅम मी इथं पनीर घेतलेलं आहे. तर ह्या सर्व आपल्या फळभाज्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, एक एक वाटी घेतलेल्या आहेत. आता यानंतर एक वाटी पुदिना जो सर्वात महत्त्वाचा घटक आहे आपल्या बिर्याणीमध्ये, त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही सर्व आपली म्हणजे पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील ही बेसिक तयार झालेली आहे. आता आपण बघणार आहोत खडे मसाले. तर बघा इथं मी दोन तुकडे दालचिनी घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा, चार ते पाच काळी मिरी, त्यानंतर चार ते पाच हिरवी वेलची जी असते ती घेतलेली आहे आणि चार ते पाच स्टारफूल घेतलेले आहेत. आता यानंतर पावडर मसाले बघूयात. तर बघा एक चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, दोन चमचे जिरे पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर दोन चमचे धने पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचे biryani मसाला घेतलेला आहे. आता यानंतर गरजेनुसार मी काजू तळून घेतलेले आहेत, तुम्हाला जितपत आवडतील तेवढे घ्या. त्यानंतर थोडंसं केशरचं दूध तयार करून घेतलेलं आहे रंग येण्याकरिता आणि चार पोहे पोह्याचे चमचे भरतील एवढे चार चमचे मी दही घेतलेलं आहे. तर आता बेसिक तयारी झालेली आहे, तांदूळ भिजवून घेऊयात. तर बघा ज्या वाटीने मी भाज्या मोजून घेतलेल्या होत्या त्याच वाटीने मी दोन ते अडीच वाटी तांदूळ घेतलेला आहे. इथं मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, बिर्याणीसाठी जो बासमती तांदूळ वापरतात तो. तर हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन वेळा स्वच्छ असा धुवून घ्या, जास्त देखील चोळून याला धुवायचं नाही, अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून हा तांदूळ भिजेल एवढं पाणी घालायचं आहे आणि वीस मिनिटं आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. तर आता आपला तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत, म्हणजे भाज्या वगैरे तळून घेणार आहोत. तर तांदूळ भिजण्याकरिता बाजूला ठेवून देऊयात. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये फ्लॉवर मी तळून घेणार आहे.
तर बघा, फक्त जास्त नाही, आपल्याला अगदी एक एक मिनिटाकरिता, एक ते दीड मिनिटाकरिता थोडासा याला क्रंचीनेसपणा यावा याकरिता आपण या भाज्या तळून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिर्याणीमध्ये या भाज्यांचा लगदा होऊ नये म्हणून म्हणून या भाज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर सर्व भाज्या मी इथं तळलेल्या दाखवलेल्या नाहीत, फक्त कशा पद्धतीनं तळायच्या याकरिता मी इथं फ्लॉवर आणि गाजर तळून दाखवलेलं आहे. तर उरलेल्या सर्व भाज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे पनीर असेल, वाटाणा असेल, बीन्स असतील, बटाटा असेल किंवा फ्लॉवर असेल, शिमला मिरची असेल, सेम या पद्धतीनं तळून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे चार चमचे दही, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, त्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा धने पावडर, दीड चमचा जिरे पावडर व त्यानंतर एक चमचा biryani मसाला घालायचा आहे आणि पुदिन्याचे एक आठ ते दहा पानं मी अशा पद्धतीनं हातावरती क्रश करून याच्यामध्ये घालणार आहे. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार अंदाजे याच्यामध्ये बारीक मीठ घालून हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे आणि व्यवस्थित हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की हे मॅरिनेट करून घेणार आहोत. आता ह्या भाज्या आपल्या मॅरिनेट आपण करून ठेवणार आहोत आणि मॅरिनेशनसाठी एक दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागतो. तर हे सर्व मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण भात शिजवून घेणार आहोत. म्हणजे भाज्या वगैरे आपण ते तळतो तेव्हा आपला भात तांदूळ जो आहे तो भिजलेला आहे, तर तो आता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हे मॅरिनेशनसाठी ठेवून देऊयात आणि भात शिजवून घेऊयात. तर पातेल्यामध्ये पूर्णपणे तांदूळ बुडून थोडंसं वरती पाणी शिल्लक राहील एवढं जास्त पाणी मी घेतलेलं आहे, म्हणजे तांदूळ पूर्णपणे उकळला पाहिजे. आता याच्यामध्ये पाणी गरम झालं की एक तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे खडे मसाल्यांपैकी, दोन ते तीन स्टारफूल टाकायचे आहेत, त्यानंतर दोन काळी मिरी, दोन लवंगा आणि दोन ते तीन हिरवी वेलची घालून याला छान अशी पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. याचं खूप छान म्हणजे अरोमा टेस्ट जी आहे ती भातामध्ये उतरते, नक्की आवर्जून ही पद्धत वापरा. त्यानंतर मी इथं घातलेलं आहे दीड चमचा मीठ. तर मिठाचं प्रमाण आहे ते थोडंसं जास्त वापरा, कारण आपण नंतर हे पाणी जे आहे ते निथळून काढतो, त्यामुळे भाताला पण थोडंसं मीठ लागायला हवं. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा लिंबू पिळून, तर आवर्जून लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळायचा आहे आणि अर्धा चमचा मी इथं तूप वापरलेला आहे, तुम्ही एक चमचा तेलाचा वापर देखील करू शकता. तर हे सर्व जिन्नस घालून आपल्याला छान अशी उकळी काढायची आहे. अगदी छान मोकळा सळसळीत भात तयार होतो, अगदी कुठेही म्हणजे एक आणि एक शित्तेचं वेगळं होतं, अजिबात तुटत वगैरे नाही. तर पाण्याला उकळी आली की भात तांदूळ जो आपण भिजवून घेतला होता तो निथळून याच्यामध्ये घालायचा आहे आणि याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने खळखळून भात उकळला पाहिजे एवढं पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर हा जो भात आहे बिर्याणीचा तो आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही, फक्त ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं फुलून तयार होतो आपला हा जो बिर्याणीचा तांदूळ आहे तो. थोडंसं चाखून बघायचं, अर्ध कच्चा लागला की समजायचा आपला हा भात शिजलेला आहे. असं ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्या. आपण म्हणजे आपल्या महिलांना समजतंच की ऐंशी नव्वद टक्के भात कशा प्रमाणात शिजतो ते. अशा पद्धतीनं शिजला की नंतर हा जो भात आहे तो आपल्याला निथळून घ्यायचा आहे. याच्यातील पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि खडे मसाल्यांची एक वेगळीच टेस्ट या भाताला उतरते, तर आवर्जून ही पद्धत वापरा. तर बघा इथं मी तांदूळ जो आहे तो निथळून घेतलेला आहे. पाहू शकताय एकन एक शीत याचा मोकळा झालेला आहे, अजिबात कुठेही चिकटलेला नाही आणि एकही शीट अजिबात मोडलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे अगदी व्यवस्थित हॉटेलमध्ये मिळतो तशा पद्धतीचा हा तांदूळ तयार झालेला आहे, भात तयार झालेला आहे. तर आता आपण biryani बनवायला घेऊयात. तर ज्या भांड्यामध्ये तुम्ही biryani बनवणार आहात त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दीड चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान असे तडतडले की खडे मसाल्यांपैकी आपण याच्यामध्ये घालणार आहोत तीन स्टार फूल, तीन वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा आणि दोन ते तीन काळी मिरी. तर बघा अशा पद्धतीत मी खडे मसाले इथं वापरलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो घालायचा आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या देखील याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि परतून घ्यायचा आहे. हलका कांदा गुलाबी झाला की याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस परतले गेले, कांदा व्यवस्थित भाजला गेला की याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते ते याच्यामध्ये घातलेले आहेत. टोमॅटो आपल्याला छान असा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा एक तीन ते चार मिनिटांनंतर टोमॅटो देखील व्यवस्थित भाजला गेलेला आहे, कांदा देखील व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. तर उरलेले सर्व पावडर मसाले मी याच्यामध्ये घालणार आहे, ते म्हणजे अर्धा चमचा हळद, त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे एक चमचा लाल तिखट, सोबतच एक चमचा धने पावडर आणि उरलेला जो सर्व biryani मसाला आहे म्हणजे दीड चमचा किंवा एक चमचा जो काही उरेल तो याच्यामध्ये घातलेला आहे. आणि व्यवस्थित हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत एक दोन मिनिटाकरिता. तर बघा तेलामध्ये व्यवस्थित मसाले परतून झाले की आपण ज्या मॅरिनेशन करून घेतलेल्या भाज्या आहेत, मॅरिनेट केलेल्या भाज्या आहेत ते याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनिटाकरिता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर भाज्या व्यवस्थित मॅर परतून झाल्या की याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मॅरिनेट करताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे अजून भाज्यांना मिठाची गरज आहे, त्यामुळे व्यवस्थित अंदाज घेऊन काळजीपूर्वक मिठाचं प्रमाण इथं वापरा.
आता याच्यातील भाज्या परतून झाल्या की थोड्याशा भाज्या आपल्याला म्हणजे निम्म्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत आणि एक सुरुवातीची भाजीची जी लेअर आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर भाजीची लेअर तयार करून झाली की याच्यावरती भाताची लेअर द्यायची आहे. पहा, अगदी मोकळा सळसळीत भात तयार झालेला आहे, एक आणि एक शीत मोकळं झालेला आहे. अशा पद्धतीची मी भाताची जी लेअर आहे ती दिलेली आहे भाजीच्या वरती. भाताची पूर्ण लेअर पसरून झाली की याच्यावरती घालायचं आहे आपण जो कांदा तळून घेतलेला होता तर तो कांदा जो आहे त्याची लेअर द्यायची आहे भातावरती. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पुदिन्याचे एक दहा ते बारा पाने अशा पद्धतीने हातावरती चुरून घालायचे आहेत. खूप सुंदर टेस्ट येते पुदिन्याच्या पानांनी. त्यानंतर याच्यावरती घालायचे आहेत काजू. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण काजू देखील तितकाच महत्त्वाचा घटक आहे बिर्याणीमधला. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे घालायचं आहे एक चमचा तूप आणि आपण जे केशरचं दूध बनवून घेतलं होतं ते रंग येण्याकरिता घालायचं आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर परत तशीच सेम त्याच पद्धतीची आपल्याला भाजीची लेअर याच्यावरती द्यायची आहे आणि भाजीच्या लेअरवरती सेम त्याच पद्धतीनं भाताची लेअर देखील आपल्याला द्यायची आहे. पूर्ण चार लेअर टोटल, त्यापैकी दोन भाजीच्या लेअर आणि दोन भाताच्या लेअर अशा आपण बिर्याणीला लेअर देणार आहोत. तर भाताची देखील व्यवस्थित लेअर पसरून झाली की सेम तीच प्रोसेस आपल्याला डबल करायची आहे. ती म्हणजे कांदा असेल किंवा कोथिंबीर असेल, पुदिना असेल, सर्व व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि एक अर्धी पळी पाणी आपल्याला या कडेने भाताच्या कडेने सोडायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळी याला दम देणार तेव्हा ते करपणार नाही किंवा चिकटणार नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं कमी गॅस करून स्लो गॅसवरती दम द्यायचा आहे पंधरा मिनटाकरिता. तर बघा, इथं आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. पंधरा मिनटं छान असा याला दम दिलेला आहे. अगदी याचा सुगंध जो आहे तो पूर्ण घरभर पसरलेला आहे. एवढी हॉटेलसारखी छान अशी मस्त चवीची ही जी veg biryani आहे ती तयार झालेली आहे. मोकळं सळसळीत भात आहे. भाज्या देखील भात भाज्यांचा लगदा झालेला नाही ना कुठे भात भात जो आहे तो मोडलेला आहे किंवा याची शीतं जी आहे ती चिकटलेली आहेत, असं अजिबात काही झालेलं नाही. ज्या चवीची आणि ज्या पद्धतीची तुम्ही हॉटेलमध्ये veg biryani खाता त्या पद्धतीची ही तयार झालेली आहे. नक्की एकदा आवर्जून सर्वांनी बनवून बघा. मी ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा. त्या पद्धतीची जर तुम्ही veg biryani बनवली त्या प्रमाणात तर नक्की छान तयार होईल. तुम्हाला जर माझी ही व्हेज बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.